नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. अंगणवाडी सेविकांच्या संपानंतर राज्य शासनाने घेतला आज मोठा निर्णय. अंगणवाडी सेविकांना मिळणार स्मार्ट मोबाईल अशी बातमी पुढे येत आहे. त्याबद्दलची सविस्तर अपडेट आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तेव्हा मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, राज्यात त्रेपन्न दिवसापासून अंगणवाडी सेविकांच्या संपावर तोडगा निघाला आहे. याशिवाय तांत्रिक कामासाठी अंगणवाडी सेविकांना स्मार्ट मोबाईल देण्याची मागणीही शासनाने मान्य केली आहे. त्यामुळे जिल्ह्यातील पाच हजार एकशे एक्क्याऐंशी अंगणवाडी सेविकांना हे मोबाईल मिळणार आहेत. एकात्मिक बाल विकास प्रकल्प अंतर्गत प्रत्येक गावात अंगणवाड्यांचे कामकाज चालते. मोठ्या अंगणवाड्यांच्या ठिकाणी सेविका आणि मदतनीस कार्यरत आहेत, तर मिनी अंगणवाडीत सेविका हे एकच पद आहेत. अंगणवाडीत सहा वर्षापर्यंतच्या बालकांना शिकवले जाते. तसेच सेविकांकडून शासकीय अनेक कामे केली जातात. यासाठी सेविकांना शासनाने मोबाईल दिला होता. यावर माहिती भरली जाते. बालकांचे वजन, उंची, पोषण आहार, गृहभेटी, उपस्थिती आदी प्रकारची माहिती भरण्यात येते. पण अनेक वर्ष वापरत असल्याने जुना मोबाईल वापरला अडचणी येत होत्या. त्यामुळे शासनाने आता स्मार्ट मोबाईल देण्याचा निर्णय घेतला आहे. लवकरच हे मोबाईल अंगणवाडी सेविकांना मिळणार आहे. अंगणवाडी सेविकांना अनेक कामे अंगणवाडी सेविकांना मुलांना शिकवणे, पोषण आहार, गर्भवती माता, बालकांचे वजन घेणे, लसीकरण आदी कामे करावी लागतात. तसेच शासनाच्या आदेशानंतर सर्वेक्षणाचीही जबाबदारी असते. यामुळे सेविकांवर सतत कामाचा ताण असतो. यामुळे अंगणवाडी संघटनांच्या वतीने वारंवार आंदोलने होत असतात. अहवाल देणे आता सोपे होईल. मित्रांनो, अंगणवाडी सेविकांना शासनाकडून देण्यात येणाऱ्या स्मार्ट मोबाईलमध्ये अनेक ॲप समाविष्ट करून देण्यात येणार आहेत. या माध्यमातून अंगणवाडी सेविकांना काम करणे सोपे होणार आहे, कारण अंगणवाडी सेविकांना केलेल्या कामाचा अहवाल द्यावा लागतो. नवीन मोबाईल सेविकांसाठी फायदेशीर ठरतील असे सांगण्यात येत आहे. जुने मोबाईल खराब झाले होते. अंगणवाडी सेविकांनी विविध मागण्यांसाठी नुकताच संप केला, तसेच न्यायालयात दाद मागावी लागली. त्यानंतर आता नवीन मोबाईल देण्याचे राज्य शासनाने मान्य केले आहे. त्याचे वितरण तातडीने व्हावे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.